अशोक रामजी गाला हा जो बिल्डर आहे, हा तळोजा फेज वन परिसरामध्ये दोन हजार दहापासून त्याने बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी त्याने तीन बिल्डिंगचं बांधकाम चालू केलं होतं. एक मिडलँड अपार्टमेंट, दुसरी आहे सनफ्लॉवर अपार्टमेंट आणि तिसरी फ्लॉवर अपार्टमेंट. सात सात मजली बिल्डिंग होत्या. त्याने बांधकाम चालू केल्यानंतर सुरुवातीला काही दिवस व्यवस्थित बांधकाम वगैरे करून लोकांच्या बुकिंग घेतल्या आणि काही दिवसानंतर त्याने असं केलेलं आहे, एकच फ्लॅट दोघांच्या नावे रजिस्टर केलेलं आहे, काही वेळा तिघांच्या नावे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ह्या संदर्भात सगळ्यात पहिल्यांदा वाशी पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल झाली होती एका ग्राहकाची आणि वाशी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्याचा शोध चालू होता. त्याचबरोबर ऑगस्ट दोन हजार पंधराला माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आमच्याकडे एक गुन्हा दाखल झाला होता, त्यामध्ये आम्ही देखील त्याचा शोध घेत होतो. आणि आत्ता जेव्हा आम्ही तपास करतोय त्याच्यानंतर दुसरा एक गुन्हा त्याच्यावर ह्या वर्षी दाखल करण्यात आलेला आहे अशोक रामजी गालावर, की पहिल्या गुन्ह्याच्या तपासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा फ्रॉड निष्पन्न झाला की जवळपास तीस ते पस्तीस फ्लॅट त्याने एकच फ्लॅट दोघांना किंवा तिघांना विकलेला आहे आणि पैसे उचललेले आहेत. त्यानंतर तो दोन हजार तेरापासून गायब झाला होता, गुजरातमध्ये कुठेतरी लपून होता. वाशी पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्या ठिकाणून अटक केलेली आहे आणि त्याचा ताबा आपण घेतलेला आहे. द्रोणागिरीमध्ये देखील त्याने काही फ्रॉड केल्याबाबत उरण पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर आमच्याकडे तपास चालू आहे. साधारणपणे पाच करोडपेक्षा जास्त रकमेचा फ्रॉड असावा अशा पद्धतीनं तपासात बऱ्याचशा बाबी अजून समोर यायच्या आहेत. तो तपास चालू आहे त्याबाबत. तर कोर्टानं त्याला मान्य न्यायालयानं एक मार्चपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि आणखी देखील तरी पोलीस कस्टडी रिमांड वाढवून घेऊन आम्ही सखोल तपास करणार आहोत. ग्राहकांनी सावधानी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. बिल्डर कसा आहे, तो फ्लॅट अगोदर कोणाच्या नावावर आहे का, या सगळ्या बाजूनी पडताळणी करूनच ग्राहकांनी बुकिंग करणं गरजेचं आहे. अन्यथा अशा प्रकारे फसवणूक होण्याची वेळ येते.
तलोजा सेक्टर फोर्टीन में अशोक गाला से पाँच सौ पाँच फ्लावर अपार्टमेंट में मैंने एक फ्लैट बुक कराया था और मालूम पड़ा कि कई लोगों को मेरा मेरे फ्लैट किसी और के अलाटमेंट कर दिया है, दो लोगों को अलाट कर दिया है। मैंने पुलिस कंप्लेंट किया हूँ और बहुत परेशान हूँ और गरीब आदमी हूँ, ऐसे कैसे करके मैंने फ्लैट ये लिया है पैसा इकट्ठे कर कर। प्लीज़ मेरा फ्लैट किसी तरह से मिलना चाहिए।